त्याने गृहीतच धरलं होतं की ती त्याच्या अधिकारशाही स्वभावामुळे आणि तिच्या नेहमीच्या संकोचामुळे हो म्हणेल. त्यांच्यात झालेल्या संवादाचा विचार करताना आर्यनच्या मनात ही भावना स्पष्ट झाली की त्याने तिला त्या चालीसाठी तयार केलं नाही, तर जबरदस्तीच केली. त्याने जणू तिला एका अशा परिस्थितीत अडकवलं होतं जिथून बाहेर पडण्यासाठी ती हो म्हणणं हेच एकमेव उत्तर होतं. त्याच्या डोळ्यासमोर आलं ती कशी अडकली असेल. जणू काही तिचा स्वतःचा निर्णय नव्हता, तर केवळ त्याच्यासोबत वेळ घालवण्याचा एक प्रकारचा सामाजिक दबाव होता. ही कल्पनाच त्याला बेचैन करत होती. त्याने नकळत तिला काहीतरी असं करायला भाग पाडलं होतं जे कदाचित तिला करायचंच नव्हतं. तो खूपच हट्टी हटके होता का? त्याने तिच्या नम्र स्वभावाचा किंवा कदाचित तिच्या त्याच्याबद्दलच्या भीतीचाही फायदा घेतला का? जितका तो विचार करत होता तितकं त्याला जाणवत होतं की कदाचित त्याने काहीशी मर्यादा ओलांडली होती. त्याला हे आवडत नव्हतं की त्याने तिला अशा गोष्टीसाठी दडपलं जे ती स्वतःहून करायची इच्छुक नव्हती. ही त्याच्या स्वभावाला साजेशी गोष्ट नव्हती. आणि त्याच्या मनात एकच प्रश्न घोळत राहिला की तिला त्यांच्या त्या चालण्याविषयी खरंच काय वाटलं असेल. तो त्यांच्या त्या भेटीचा विचार करत असताना त्याच्या चेहऱ्यावर नकळत एक हसू आलं. तिचं उंच झाडांखाली उभं राहून वर बघणं आठवलं त्याला. त्या क्षणी तिच्या चेहऱ्यावरचा आश्चर्याचा भाव तो खूप वेगळा होता. तो असा काही बघेल असं त्याला अपेक्षित नव्हतं, पण ते दृश्य काहीसं मोहून टाकणारं होतं. ती जणू आजूबाजूचं सगळं सौंदर्य आतमध्ये टिपत होती. जणू आयुष्यातल्या साध्याशा गोष्टी देखील तिला थक्क करत होत्या. त्याला कबूल करावंच लागलं की तिचा ते निरागसपणा त्याला खूप आवडला होता. तिच्या चेहऱ्यावर एक मोठ्या डोळ्यांचा उत्सुकतेचा भरलेला भाव होता. जणू ती सतत काहीतरी नवीन शोधत होती. ही अशी वृत्ती त्याने फार क्वचितच कोणात पाहिली होती आणि ती त्याला खूपच आकर्षित करत होती. तिला पाहून त्याच्या मनात एक प्रश्न वारंवार उठत होता. असं काय होतं तिच्यात की ती आजूबाजूच्या जगाकडे इतक्या मंत्रमुग्ध नजरेने पाहत होती? हे सगळं विचारात घेताना त्याच्या लक्षात आलं की तिच्या स्वभावात खूप विरोधाभास होते. ती थोडीशी भोळी वाटायची. त्याच्या ओळखीच्या लोकांमध्ये असणाऱ्या धारदारपणाचा अभाव होता तिच्यात, पण तरीही ती कंटाळवाणी नव्हती. तिच्या व्यक्तिमत्वात काहीतरी गूढ होतं, एक जटिलतेचा पदर जो त्याला समजून येत नव्हता. पण म्हणूनच ती त्याला अधिकच रोचक वाटत होती. पण तिच्याबद्दलचा त्याचा हा वाढता रस असूनही तिचं त्याच्या वडिलांबद्दल बोलणं त्याच्या मनात खोलवर अडकून बसलं होतं. त्याची प्रतिक्रिया अत्यंत उग्र होती आणि त्यालाही कळेना की असं का झालं. सामान्यतः अशा गोष्टींवर तो खांदे उडवून दुर्लक्ष करतो, पण तिच्या बाबतीत मात्र त्याला राग आणि बचावाची भावना प्रचंड प्रमाणात जाणवली. ती इतक्या सहज त्याच्या त्वचेखाली शिरली कशी? त्याचं उत्तर त्याच्याकडे नव्हतं, पण त्याला हे मात्र नक्की वाटत होतं. त्याला तिच्या डोळ्यातली ती निरागसता, तिचा सहजपणा समजून घ्यायचा होता. तिला खरंच ओळखायचं होतं. ही संपूर्ण परिस्थिती त्याच्या डोक्यात खूप घोळ घालत होती. त्याच्या मनात चिडचिड वाढत चालली होती, जी काही केल्या कमी होत नव्हती. खूप सारे प्रश्न त्याच्या मनात फेर धरत होते, पण त्यातल्या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर त्याला मिळत नव्हतं.
एक गोष्ट त्याच्या मनाला सतावत होती की मिहिकाने त्या अनोळखी स्त्रीसोबत काही गोष्टी शेअर कराव्यात यामागचा तर्क त्याला समजत नव्हता. मिहिकाला हे कळत नव्हतं का की काही गोष्टी अशा असतात ज्या फक्त आपल्या मनात ठेवणं योग्य असतं, विशेषतः अशा कोणाशी जी मुळात आपल्या कुटुंबातलीच नव्हती. त्या रात्री जेव्हा सगळं जेवणाच्या टेबलावर घडलं ते खरं तर अस्वस्थ करणाऱ्या प्रकारातलं होतं. पण म्हणून मिहिकाने त्या स्त्रीशी अशा गोष्टी शेअर करणं योग्य होतं का? पण जे त्याच्या मनाला सर्वाधिक टोचत होतं ते म्हणजे जेव्हा त्याने तिच्याशी या विषयावर थेट संवाद साधला तेव्हा तिची प्रतिक्रिया. तिने असं सांगितलं की तिला त्याच्या खाजगी आयुष्यात काहीही रस नव्हता, पण त्याला तिचं ते म्हणणं खोटं वाटलं. तिच्या बोलण्याचा लहेजा, तिची मुद्रा यात काहीतरी खोटं होतं. ती जणू काही लपवत होती आणि ही जाणीव त्याच्या मनात अस्वस्थतेची लाट निर्माण करून गेली. त्याला असं वाटू लागलं की त्याच्याच हातून गोष्टी हाताबाहेर चालल्या आहेत. तिच्या भावना, तिचा हेतू हे त्याला समजत नव्हतं आणि त्याचं न समजणं त्याला वेड लावत होतं. त्याला हेही जाणवलं की तिने जणू त्यालाच दोषी ठरवलं होतं त्याच्या वडिलांशी असलेल्या ताणलेल्या नात्याबद्दल, आणि ही गोष्ट त्याच्या मनाला अजिबात आवडली नव्हती. पण त्याला स्वतःलाच विचारावं लागलं की त्याला नक्की अपेक्षित काय होतं, की ती त्याच्यावर विश्वास ठेवेल? पण का? ती तर त्याला ओळखतही नव्हती आणि त्याने तिच्याशी काही फार सौम्यपणे वागलेलंही नव्हतं. पण तरीही का कुणास ठाऊक त्याला ते आवडलं नव्हतं आणि म्हणूनच त्याची ती तडाखेबाज प्रतिक्रिया होती. पण जेव्हा त्याने तिच्या डोळ्यांशी नजर भिडवली होती तेव्हा त्याला तिच्या चेहऱ्यावर काळजीचा स्पष्ट भाव दिसला होता. तिचे डोळे मोठे झाले होते. ती इतकी गोड वाटत होती की एक छोटीशी निष्पाप मुलगी, तरुण आणि अजिबात दुनियेची झलक नसलेली. तिच्यात कोणताही दुष्टपणा किंवा दिखावा नव्हता. तिचे डोळे निरभ्र होते. तिचा चेहरा लालसर झाला होता आणि तिचा श्वासही जणू जोरात चालला होता. जणू तिला श्वास घ्यायलाच त्रास होत होता. ते त्याच्या जवळ येण्यामुळे होतं की त्याच्या दडपणामुळे? पण त्या काही क्षणांसाठी त्याला सगळं काही थांबलेलं वाटलं होतं. त्याने तिच्या डोळ्यात असं काहीसं पाहिलं होतं जे तिच्या वयाच्या मुलीच्या डोळ्यात असू नये. सतर्कपणा. आणि त्याच्या मनात एकच प्रश्न उमटला होता, ही भीती नक्की कशामुळे होती? आणि मग त्याच्या मनात विचार आला, तिची इतर गोष्टींबाबतची भीती खरोखर जुनी होती का, की अलीकडेच घडलेल्या एखाद्या घटनेने ते परिणाम होतं? आणि त्या क्षणी त्याने स्वतःलाच मनात शिव्या घातल्या की तिने त्याच्या मनावर इतका प्रभाव टाकावा हे त्याला मान्य नव्हतं. म्हणूनच त्याने मुद्दाम तिच्याशी कठोरपणे बोलून तिला सावध केलं. त्याला ते आवडलं नव्हतं, पण त्याला असंच वाटत होतं की ती त्याच्यापासून आणि अशा संवेदनशील गोष्टींपासून दूर राहणंच जास्त चांगलं होतं, ज्या गोष्टींबद्दल तिला काहीच कल्पना नव्हती. आणि मग तिच्याशी काही अंतर ठेवण्यासाठी त्याने डॉन आणि किसरसोबत वेगाने चालायला सुरुवात केली.
पण दूर जातानाच त्याला तिची सोबत हवी होती याची जाणीव झाली. त्याने काही मिनिटांनी तिला घराच्या कोपऱ्याभोवती येताना पाहिलं होतं, जेव्हा तो कुत्र्यांना पाणी देत होता. आणि मग तो घरात गेला. पण जेव्हा त्याने आपल्या सकाळच्या न्याहारीची तयारी सुरू केली तेव्हा त्याच्या मनात पुन्हा चौदा वर्षांपूर्वीचे भयानक प्रसंग परत यायला लागले. चाकू चालवत, भाज्या चिरत जुन्या आठवणी एकामागोमाग एका त्याच्या मनात येत राहिल्या आणि त्या आठवणी त्याला घेऊन गेल्या त्या खोल जडगंभीर शांततेकडे, जी त्याचं आणि त्याच्या वडिलांचं नातं व्यापून राहिली होती. त्याला माहीत होतं, त्याच्या आणि वडिलांच्या संघर्षात नेहमी इतरच जास्त दुखावले जायचे, पण त्याच्या हातात काही नव्हतं. तो कधीच झुकणार नव्हता. झुकायचं असतं तर खूप वर्षापूर्वी झुकला असता. पण ती गोष्ट एवढी सोपी नव्हती, कारण ध्रुव आणि मिहिकाला फारसे तपशील माहीत नव्हते. हे फक्त त्याच्या आईवडिलांना आणि अर्थात त्यालाच माहीत होते. तो सगळ्याच्या केंद्रस्थानी होता. खूप लोकांना वाटायचं की हे सगळं त्याने सैन्य दलात न जाण्याचा निर्णय घेतल्यामुळे झालं. ती एक सामान्य गैरसमज होता, जी त्यांनी मुद्दाम कधीही सुधारला नव्हता. हो, काही प्रमाणात ती कारणं होती, पण त्याशिवाय काही अधिक खोलवर जाणाऱ्या गोष्टी होत्या, मोठ्या गोष्टी. त्याच्या वडिलांचा अहंकार तितकाच मोठा होता जितका त्याचा. आणि त्याने ठरवलं होतं तो कधीच त्याच्या वडिलांची माफी मागणार नाही. म्हणून इतरांना काय वाटतं याला काही अर्थ नव्हता. पण ही एक विचित्र भावना होती जी त्याला पूर्णपणे समजत नव्हती. खूप काळानंतर पहिल्यांदाच असं झालं होतं की त्याला एखाद्या व्यक्तीने त्याच्याबद्दल काय विचार केला याची खऱ्या अर्थाने जाणीव झाली होती. तो कोणी मान्यता किंवा स्वीकृती शोधणारा नव्हता. त्याला इतरांचं मत कधीही विशेषतः महत्त्वाचं वाटलं नव्हतं. पण ही व्यक्ती काहीतरी वेगळी होती. तिच्यात काहीतरी होतं जे त्याच्या आत खोलवर जाऊन त्याचं रक्षण करणारं आवरण भेदत होतं. तो नक्की काय हे त्याला समजत नव्हतं, पण त्याला जाणवत होतं की तिचे विचार, तिची मतं त्याच्यासाठी महत्त्वाची वाटू लागली होती. हो, तो हे मान्य करणार नव्हता. तो तिच्यासाठी स्वतःला बदलणार नव्हता. त्याचा स्वभाव तसाही हट्टी आणि ठाम होता. पण तरीही ती तिथे कुठेतरी होती, त्याच्याबद्दल विचार करत होती, मत बनवत होती. ही कल्पना त्याला अस्वस्थ करत होती. एक अशा प्रकारची भावना जिच्यापासून तो काही केलं स्वतःला मोकळं करू शकत नव्हता. अविकाच्या हातातली पेन्सिल कागदावर जोरात आणि वेगाने आणि ठामपणे फिरत होती. तिची रेषा ठळक होती आणि तिच्या प्रत्येक हालचालीत एक प्रकारची निश्चितता होती. पहिल्या नजरेत असं वाटू शकतं की ती राग किंवा चिडचिडेपणामुळे हे सगळं करत आहे, पण वस्तुस्थिती त्याच्या अगदी विरुद्ध होती. अविका खूप शांत, सौम्य स्वभावाची मुलगी होती. रागही तिच्या आयुष्यात फार क्वचितच डोकावणारी भावना होती. तिला तर आठवतही नव्हतं की शेवटचं कधी तिला खरंच त्रास वाटला होता. नाही, अविकाचं हे वेडसर स्केचिंग एका वेगळ्याच भावना प्रेरणेतून होतं. ती निर्धाराने आर्यनच्या चेहऱ्यावरचं ते अनोखं, थोडं वाकडं हसू टिपण्याचा प्रयत्न करत होती. त्या स्मिताने तिच्या मनात एक वेगळीच जागा घेतली होती आणि तिला खात्री होती की हे क्षण जर तिने आता टिपले नाहीत तर ते तिच्या आठवणींमधून हळूहळू विरतील.
त्या हसण्यात काहीतरी वेगळंच होतं. एक आकर्षण, एक निरागसता जी तिला गाठायची होती आणि कागदावर अमर करून ठेवायची होती. प्रत्येक क्षणासोबत ती आठवण अधिक धूसर होत चालली होती आणि तिच्या मनातली घाई वाढत होती. तिच्या हातातली कला, तिचं संपूर्ण लक्ष आणि भावना सगळं तिने त्या एका स्मितासाठी ओतलं होतं. तिला ते स्मित काळाच्या गर्भात अडकवून ठेवायचं होतं. तिने आधीच तीन वेळा प्रयत्न केले होते, पण एकदाही ते समाधानकारक जमलं नव्हतं. आणि आता तिच्या मनात एक कलाकाराचा झपाटाच आला होता. जोपर्यंत अपेक्षित परिणाम मिळत नाही तोपर्यंत ती शांत बसणार नव्हती. ती मनाशी म्हणाली, कदाचित यावेळी यश मिळेल. तिला वाटलं होतं की आर्यनच्या चेहऱ्यावरचे स्पष्ट उसून दिसणारे भाव टिपणं सोपं जाईल, पण ते अजिबात सोपं नव्हतं. किंवा कदाचित तिचंच कौशल्य कमी झालं होतं. तिने खूप काळ स्केचिंग केलं नव्हतं. शेवटी ती जेव्हा साहिलला भेटली होती तेव्हाच तिने स्केच केलं होतं, आणि तेही दोन वर्षांपूर्वी. मग तिला कळालं होतं की साहिलला कोणताही कलाप्रकार आवडत नाही आणि म्हणून तिने चित्र काढणं थांबवलं होतं. त्यानंतर ही पहिलीच वेळ होती जेव्हा एखाद्या चेहऱ्याबद्दल तिला इतकं आकर्षण वाटत होतं की तिला तो कागदावर उमटवावासा वाटला. अडीच तासांहून अधिक वेळानंतर जेव्हा तिने तिचं स्केच पाहिलं तेव्हा तिच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. यावेळी तिला जमलं होतं. हो, ती थोडी पुढे गेली होती. आर्यनच्या डोळ्यांना तिने प्रत्यक्षातून अधिक उबदार छटा दिली होती, पण तरीही तिला वाटलं हीच छटा त्याला शोभते. त्याच्या कायमच्या थंड मुद्रेहून खूप चांगली. तसंचही हे तिचं वैयक्तिक स्केचबुक होतं. तो ते बघणार नव्हता, ना काही टीका करणार. मग ती त्याला तिच्या नजरेतून रंगवू शकते. किमान इथे तरी ती बंड करू शकत होती. ती एक सुस्कारा टाकून शांत झाली आणि तेवढ्यात तिला दरवाजावर एक टकटक ऐकू आली. तिने घड्याळाकडे पाहिलं. नाही, तिला कुठे जायचं होतं असं नव्हतं. ती तिच्या खोलीतच असायला हवी होती. तिने पटकन स्केचबुक आणि पेन्सिली बाजूच्या टेबलाच्या ड्रॉवरमध्ये लपवून ठेवल्या आणि मग दरवाजा उघडायला गेली. दारी मिहिका होती. हाय, मिहिकाने नेहमीसारखं हसून म्हणाली. हाय, अविकानेही हसून उत्तर दिलं आणि दरवाजा अधिक उघडून तिला आत येऊ दिलं. काय करतेस? मिहिकाने विचारलं, अविकाच्या बेडवर आरामात विसावत. काही खास नाही, अविकाने खांदे उडवत उत्तर दिलं. मला खूप कंटाळा आलाय, मिहिका म्हणाली. आज रात्री काहीतरी करूया का? तिने विचारलं. अविकाला नीटसं समजलं नाही की मिहिकाचं म्हणणं. जर तिला आत्ताच कंटाळा आला असेल तर मग आत्ताच काहीतरी करायला हवं. मग रात्रीचा काय संबंध? म्हणजे? अविकाने सावधपणे विचारलं. कधी क्लबिंगला गेली आहेस? मिहिकाने विचारलं. नाही, अविकाने उत्तर दिलं आणि मनात विचार सुरू झाला. क्लबिंग म्हणजे नेमकं काय? खरं म्हणजे क्लबिंग म्हणजे आपण क्लबमध्ये फिरत राहतो, मिहिकाने समजावलं. एखाद्या क्लबमध्ये जाऊन मजा करतो, मग दुसऱ्या क्लबमध्ये जातो आणि मग तिसऱ्या. असं करत करत शेवटी दमून जातो. ती हसली. पण एकाच क्लबमध्ये राहून मजा का नाही करतायत? अविकाने विचारलं. तिला वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याची गरजच वाटली नाही.
अगं, शक्य असतं जर पार्टी भारी असेल किंवा खूप मित्रमंडळी असतील तर तिथेच राहता येतं, मिहिका म्हणाली आणि खांदे उडवले. पण इथे मनालीत काही चांगले क्लब्स आहेत, पण आपल्याकडे तितका मोठा ग्रुप नाही. मी रोशनीला विचारलं होतं, पण तिला तिच्या कझिनकडे डिनरला जायचं आहे, त्यामुळे ती नाही येणार. मिहिका थोडं तोंड वाकडं करत म्हणाली. प्लीज अविका, नको ना नकार देऊस. असं म्हणताना तिला दिसलं की अविका या सगळ्याच्या गांभीर्याने विचार करते आहे. प्लीज, खूप दिवस झाले मजा केली नाही आणि सगळं एकदम सेफ आहे. आपण दोघे एकत्रच असू, त्यामुळे चिंता नाही. आणि तू तर कधीच क्लबमध्ये गेली नाहीस, एकदा तरी अनुभव घे ना, मजा येईल, खरंच सांगते. ती अगदी मनापासून म्हणाली. अविकाच्या मनात मात्र संदेहाचं काहूर माजलं होतं. त्यांनी नक्की किती वाजता बाहेर पडायचं आणि परत केव्हा येणार? वेद काका आणि निलिमा काकू यांना परवानगी विचारल्याशिवाय हे शक्य होईल का? या सगळ्याचा विचार करत असताना अविकाच्या मनात थोडीशी भीती आणि अस्वस्थता जाणवत होती. मिहिकासारख्या व्यक्तीसाठी, जी नेहमी साहसासाठी तयार असते, असं अचानक काही करायचं ठरवणं खूप मजेशीर वाटतं. पण अविका वेगळी होती. ती विचारपूर्वक निर्णय घेणारी, सगळं ठरवूनच करणारी मुलगी होती. तिला सगळं ठरलेलं आणि स्पष्ट असणं आवडायचं. अशी अनिश्चितता तिला अस्थिर करत होती. जणू ती अशा जमिनीवर उभी होती जी कधीही सरकू शकते. ती जितका विचार करत होती तितकं तिला जाणवत होतं की हे सगळं तिच्यासाठी नाही. तिला असं अचानक कुठेतरी जाणं, काहीही ठरवून न करता काहीतरी करणं आवडायचं नाही. तिला तिच्या ओळखीच्या, आवडत्या गोष्टीत राहणं जास्त प्रिय होतं. नव्या, अनोळखी गोष्टींच्या वाटेला जाणं तिला अजिबात भावत नव्हतं. पण मग ती तिच्या आजूबाजूच्या मैत्रिणीकडे बघू लागली. सगळ्या जणी उत्साहाने गप्पा करत होत्या, प्लॅन्स ठरवत होत्या. अविकाच्या मनात एक क्षणभर शंका आली. तिला खरंच आपलं मत सांगावं का, की नुसतीच त्यांच्यासोबत जावं? मिहिका, मला खरंच जायचं आहे, पण अविका थोडा विचार करून म्हणाली, मला खात्री नाही. बघ ना, मी कधीच अशा ठिकाणी गेले नाही आहे. आणि मग आपण नक्की किती वाजता जाऊ? अगं, एवढं बोरिंग नको करूस अविका. मिहिकाने तिच्याकडे गोंडस हसून पाहिलं. पार्टीज तर साधारण दहा वाजता सुरू होतात. ती पुढे काही बोलणार होती, पण अविकाने मध्येच थांबवलं. दहा? अविका दचकून मोठ्याने म्हणाली. हो ग, मिहिका म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर गोंधळ होता. काय झालं? ते खूप उशिराचं नाही का? अविका डोकं हलवत म्हणाली. तुला वाटतं वेद काका परवानगी देतील? तू ग वेडी झालीयस का? मिहिकाच्या डोळ्यात आश्चर्य उभं राहिलं आणि ती बेडवरून उडी मारत उठली. मी तर विचारही नाही करणार त्यांना विचारायचा, ती म्हणाली. आपण चोरून जाऊ आणि चोरून परत येऊ.
म्हणजे? अविकाला शब्दच सापडेनात. आपण कुणालाही सांगायचं नाही, मिहिका तिच्यासाठी वाक्य पूर्ण करत म्हणाली. हे सगळं करण्याचा उद्देशच मजा करणे आणि थोडे नियम मोडणं आहे. मला माहिती आहे तू नियम पाळणारी आहेस, पण मी वचन देते, काही वाईट होणार नाही, ती अविकाला समजावत म्हणाली. पण अविकाला ते काही शहाणपणाचं वाटलं नाही. मजा तर दूरच. तिने आयुष्यात कधी नियम मोडले नव्हते. अगदी शाळेत एकही वर्ग चुकवला नव्हता. लुधियानामध्ये ती कधीच अशा ठिकाणी गेलेली नव्हती आणि ती खात्रीने म्हणू शकत होती की तिच्या माहितीबाहेर असे बरेच ठिकाणं अस्तित्वात आहेत. लेट नाईट कल्चर, जोरजोरात वाजणारे संगीत, दारू, नाचणं सगळं तिच्या माहितीमध्ये होतं, पण तिने कधीच अनुभवलं नव्हतं आणि तिला ते आवडतही नव्हते. हेच खरं होतं. पण मिहिकाच्या त्या आशावादी विनवणीच्या चेहऱ्याकडे पाहून ती स्पष्टपणे नकारही देऊ शकली नाही. तिला कुठेतरी वाटत होतं की हे चुकतंय. ही एक मोठी चूक ठरेल. जर कुणाला कळालं तर? काही चुकलं तर काय करणार? तू जायचं कसं ठरवलं आहेस? अविकाने विचारलं. मी साडेदहा वाजताची टॅक्सी आधीच बुक केली आहे. ती आपल्याला फिरवेल. मिहिका पुन्हा आनंदाने हसली. अविकाला तयार केल्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर होता. मला हे काही विशेष बरं वाटत नाहीये, अविका तिची चिंता बोलून दाखवत म्हणाली. काही गडबड झाली तर काय होईल? तू कधीच लुधियानातल्या क्लबमध्ये गेली नाहीस का? मिहिकाने विचारलं. नाही, अविकाने हलक्या आवाजात उत्तर दिलं. यात काही चुकीचं नव्हतं, पण तरीही तिला कुठेतरी मागे पडल्यासारखं वाटत होतं. अरे, म्हणूनच तू एवढी चिंतेत आहेस, मिहिका हसत म्हणाली. ते खूपच सुरक्षित असतात. फक्त काही नियम पाळावे लागतात. कधीही अनोळखी लोकांशी बोलू नकोस, विशेषतः जर ते दारू पिऊन बधीर झाले असतील किंवा वागताना उद्धट वागत असतील. कुणाकडूनही पेय घेऊ नकोस, अगदी कोकसुद्धा नाही, ती ठामपणे म्हणाली. फक्त नाच, मजा कर आणि वेळेवर परत ये. बरं, असं करूया. आपण एक क्लबला जाऊ आणि तुला जर अजिबात आवडलं नाही तर आपण लगेच परत येऊ, ती म्हणाली, अविकाला तयार करण्याच्या आशेने. अविकाच्या मनातल्या भावना तिला स्पष्टपणे सांगत होत्या की हे काही योग्य नाही. तिने नाही म्हणायला हवं होतं, पण ती नाही म्हणूच शकली नाही. कसं म्हणावं हेच तिला कधीच शिकलेलं नव्हतं. आणि जरी ती जाणून होती की एखाद्या गोष्टीबद्दल शंका असेल तेव्हा नाही म्हणणं महत्त्वाचं असतं, तरीही. अविकाने एक सुस्कारा टाकला. तू खरंच वचन देतेस ना की मला आवडलं नाही तर आपण लगेच परत येऊ? अविकाने विचारलं. मिहिकाच्या चेहऱ्यावर विजयाचं हसू उमटलं. अगदी नक्की, ती म्हणाली आणि अविकाला उत्साहात मिठी मारली. माझ्याबरोबर येण्यासाठी धन्यवाद, ती म्हणाली आणि मग अचानक तिला काहीतरी आठवलं. तुझ्याकडे तिथे घालण्यासाठी योग्य कपडे नसतील ना? ती विचारू लागली. का? तिथे काय घालतात? अविका थोडी घाबरत विचारलं. तू आता जे घातलं आहेस ते नक्कीच नाही, मिहिका हसत म्हणाली. चल माझ्या खोलीत काही कपडे ट्राय करूया. आपली साईज जवळपास सारखीच आहे. काहीतरी सापडेलच, असं म्हणत तिने अविकाचा हात हातात घेतला आणि तिला तिच्या खोलीकडे ओढत नेलं. आणि वाटेत संपूर्ण वेळ अविकाच्या मनात हेच चालू होतं की आपण काय करतोय, हे खरंच योग्य आहे का?
खूप कपडे ट्राय केल्यानंतर, जे बहुतांश वेळा अविकाला अस्वस्थ वाटले, त्यांनी शेवटी एक लांब काळा स्कर्ट, एक सुंदर लेसचं स्लीवलेस टॉप ठरवलं. आणि कारण अविका फार स्लीवलेस घालत नव्हती, मिहिकाने तिला मॅचिंग स्कार्फ दिला, दागिने दिले आणि तिच्यासाठी मेकअपही केला. अविकाला वाटलं जसं लहानपणी ती आणि तिच्या मैत्रिणी मिळून प्रिन्सेस प्रिन्स खेळायच्या तसं काहीतरी चालू आहे. मिहिका जेव्हा स्वतःसाठी कपडे शोधायला लागली तेव्हा अविका तिचं ते उत्साही रूप पाहत होती. पण तिच्या मनात एक भावना ठाम होत चालली होती की तिला या सगळ्याचा पश्चाताप होणार आहे. पण तरीही ती थांबवू शकली नाही स्वतःला मिहिकासोबत हे सगळं करण्यापासून. जरी त्यांना वाटलं होतं की त्यांनी एक अचूक आणि सुरक्षित योजना तयार केली आहे, तरी त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट दुर्लक्षित केली होती, मानवी स्वभावाची अनिश्चितता. त्यांनी कितीही काळजीपूर्वक तयारी केली असली तरी इतर लोक कधीकधी अनपेक्षित धोके निर्माण करू शकतात हे त्यांनी गृहीत धरलेच नव्हते. असे धोके जे ना अंदाजातले जाऊ शकतात ना पूर्णपणे टाळता येतात. ही जाणीव अत्यंत कठोर होती, कारण याने अगदी अचूक नियोजनाच्या मर्यादा अधोरेखित केल्या. तुम्ही कितीही बुद्धिमान किंवा चतुर असलात तरी काही गोष्टी तुमच्या नियंत्रणाबाहेर असतात, ज्या तुमच्या सर्व योजना उद्ध्वस्त करू शकतात. त्यांनी आखलेली ही सुरक्षित योजना म्हणजे प्रत्येक धोका लक्षात घेऊन त्यासाठी तयारी करणं होतं. पण आयुष्य नेहमी काहीतरी अनपेक्षित घडवतं, अशा गोष्टी समोर आणतं ज्या कोणतीही योजना पारखून पाहू शकत नाही. आणि हीच अनिश्चितता त्यांचं दुर्लक्षित कारण ठरली. त्यांनी ज्या गोष्टीचा विचारही केला नव्हता तशा धोक्यांसमोर ते असहाय्य बनले. अविका जेव्हा टॅक्सीतून उतरली तेव्हा तिच्या अंगावर एक विचित्र अस्वस्थतेची लाट आली. पोटात कुठेतरी एका अनामिक काळजीचा गुंता निर्माण झाला होता. ड्रायव्हर मात्र तिच्या वाढत्या अस्वस्थतेकडे दुर्लक्ष करत हलकीशी मान हलवत गाडीतून उतरला आणि जवळच पार्किंगसाठी गेला. आता अविकाला गर्दीच्या समुद्रात स्वतःचा मार्ग शोधायचा होता. आजूबाजूला पाहताच अविका त्या जागेतील गर्दी पाहून थक्क झाली. आजूबाजूला भरपूर तरुण तरुणी होते, हसणारे, बोलणारे, खिदळणारे, आणि ही सगळी बेफिकिरी तिला आणखीनच बेचैन करत होती. आजूबाजूचं कोलाहल आणि रंगांची गर्दी तिला अस्वस्थ करत होती. जणू ती एखाद्या वादळात अडकलेली छोटी नौका होती. तरीसुद्धा अविका ताठ उभी राहिली. नजरेने ती लोकांमध्ये ओळखीच्या चेहऱ्यांचा शोध घेत होती. ही भेट ती कित्येक आठवड्यांपासून वाट पाहत होती. पण आता या गर्दीच्या मध्यभागी उभी राहिल्यावर तिला असं वाटत होतं की ती या सगळ्यात कुठेच बसत नाहीये. काही जण विवाहित होते आणि काही नव्हते. तिथे बरेच तरुण मुले होती, जी एकट्या मुलींवर शहाणपण दाखवत फिरत होती. ती काही फार मोठी किंवा कुरूप नव्हती, पण तरीसुद्धा ती इतकी अस्वस्थ होती की उरलेला वेळ तिला कसा काढायचा हेच समजत नव्हतं. मिहिकाला मात्र काहीच त्रास नव्हता. ती एक टँक टॉप, स्किनी जीन्स आणि हाय हील्स घालून आली होती. तिचे केस खुले होते, कानात मोठे झुमके होते आणि मेकअपही खूप छान केला होता. अविकाला तिच्या चेहऱ्यावर असलेला उत्साह आणि आनंद दिसत होता.
एक असं काही जे अविकाला कधीच फारसं जाणवत नसे. मग मिहिकाने तिच्या मनगटाला हलकं धरलं आणि तिला आतल्या दिशेने ओढलं. अविका शक्य तितकी तिच्या जवळ राहत होती. तिला कसली भीती वाटत होती. ती इतकी मोठी होती की हरवणार नव्हती, पण गर्दी तिला कधीच आवडत नव्हती. आणि इथे तर जग, संपूर्ण राज्य एकत्र आलं होतं. आणि जेव्हा त्या दोघी आत गेल्या तेव्हा अविकाला पुन्हा विचार बदलावा लागला. जर तिला वाटलं होतं की बाहेर खूप गर्दी आहे, तर आत तर पाय ठेवायला जागा नव्हती. लोक एकमेकांवर चढून चालले होते. संगीत इतकं जोरात होतं की कान तडकावेत. मिहिकाचं बोलणं तिला ऐकूही येत नव्हतं. हवेत धुराचा वास होता. तिने थोडी हवा घेतली आणि खोकली. इथे ती काय करत होती? ती शांत स्वभावाची मुलगी होती. असं ठिकाण तिच्यासाठी नव्हतं. आणि तरीही ती इथे आली होती. मग तिने नकार का दिला नाही? तिच्या मनात एक छोटासा आवाज म्हणाला. पण तिने नकार दिला नव्हता. आता ती इथे होती आणि पुढचे काही तास तिला हे सहन करावं लागणारच होतं. तिला आशा होती की मिहिका लवकरच कंटाळेल आणि निघून जाईल, पण तसं काही होतंय असं वाटत नव्हतं. कारण मिहिकाने तिचा हात सोडला आणि नाचाच्या फ्लोअरकडे चालत गेली आणि कोणाला तरी हात हलवून हाक दिली. अविकाने डोक्यावर हात मारावा असं तिला वाटलं. ती अशा ठिकाणी यायला होकार का म्हणाली होती याचा तिला पश्चाताप झाला. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आपले आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी कळेल. धन्यवाद.